नमस्कार, rajya reporter news channel में आपका स्वागत है।
मोदी सरकारच्या 11 वर्षांच्या विकासाच्या दिशेने झपाट्याने वाटचाल, आमदार सुधीर मुनगंटीवार. भारतीय जनता पार्टी चंद्रपूर जिल्हातर्फे आयोजित पत्रपरिषदेला माहिती. चंद्रपूर, rajya reporter news. Bharat पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सर्वांगीण विकासाच्या दिशेने झपाट्याने वाटचाल करत आहे. 2010 ते 2011च्या तुलनेत देश तीनपट गतीने प्रगती करत असून लवकरच तो अमेरिका व चीननंतर जगातील तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनेल, अशी माहिती सोमवारी आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी जेथे पत्रकार परिषदेत दिली. पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारच्या 11 वर्षांच्या देशातील अनेक क्षेत्रात लक्षणीय बदल. मोदी सरकारच्या विकसित भारत, आत्मनिर्भर भारत आणि संकल्प से सिद्धी ज्या मंत्राने हा कालखंड जाईल. हा 11 वर्षांचा प्रवास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 140 कोटी भारतीयांना साथीला घेत केला आहे. भारताच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी ज्या करण्यात आली आहे, ही कामगिरी एका भाषणात देता येणे अवघड आहे. ज्या पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली अनेक गोष्टी साध्य झाल्या. मोदींनी तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला तर विकासाला गती हे सिद्ध केले. गरिबांचा विकास झाला आहे. भारताने अमृत विकसित राष्ट्र बनण्याच्या दिशेने वाटचाल सुरू केली आहे, अशी माहिती आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी भाजप चंद्रपूर जिल्हातर्फे आयोजित पत्रपरिषदेत दिली. पत्रपरिषदेला भाजपा ज्येष्ठ नेते चंदनसिंह चंदेल, आमदार देवराव बोंगडे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा, राजेंद्र गांधी, राहुल पावडे, भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष विशाल, डॉक्टर मंगेश गुलवाडे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
साधारणतः विश्वगौरव, देशगौरव, गरीबों के मसीहा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना 4 जून 2024 रोजीच्या मतमोजणीमध्ये पुन्हा एकदा जनतेने तिसऱ्यांदा विश्वास व्यक्त करत 24 कोटी मतदारांनी भारतीय जनता पार्टीला आपला मतरूपी आशीर्वाद दिला. त्या सर्व मतदारांच्या समोर या 11 वर्षाच्या प्रगतीचा, सुशासनाचा आणि विशेष करून गरीब वंचिताच्या सेवेचा अहवाल देण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्या योजना या 11 वर्षात केल्या आणि त्याचा सुपरिणाम, सकारात्मक परिणाम जो या देशाने अनुभवला तो मतदारांपर्यंत पोहोचावा. आज आम्ही तिसऱ्या क्रमांकाची इकॉनॉमी होण्याचा संकल्प केला आणि फक्त संकल्प केला नाही, हे आकडे आहेत की 2013-14 मध्ये या देशाच्या जनतेसाठी, गरिबांच्या, वंचिताच्या विकासासाठी, या देशाच्या पायाभूत सुविधांसाठी व या देशाच्या प्रगतीसाठी 16,65,297 लक्ष कोटी रुपये हे आम्ही खर्च करायचो, एवढीच आमची क्षमता होती. आज यावर्षी आम्ही 50.65 लक्ष कोटी रुपये हे गरिबांच्या सेवेसाठी खर्च केले.
आम्ही साधारणतः या देशाच्या 81 कोटी जनतेला आम्ही मोफत धान्य देतो. आम्ही 44 लक्ष कोटी डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफरच्या माध्यमातून दिले, जे शेतकऱ्यांच्या, गरिबाच्या, वंचिताच्या खात्यामध्ये गेले. या देशामध्ये आम्ही डिफेन्स इक्विपमेंट आता एक्सपोर्ट करतो. 30 वर्षानंतर शैक्षणिक धोरण बदललं. करोडो युवकांना स्किल डेव्हलपमेंटचं प्रशिक्षण या देशामध्ये. एक भयमुक्त भारत, भूकमुक्त भारत, नक्षलमुक्त भारत, आतंकमुक्त भारत, विषमता मुक्त भारत, विश्वकप्तान भारत, एक भारत श्रेष्ठ भारत, विकसित भारत, गौरवशाली भारत, समरसतायुक्त भारत. <clears throat> आता जातीय जनगणना होणार. या देशाच्या अनुसूचित जमातीच्या, अनुसूचित जातीच्या आमच्या बंधू भगिनींच्या मनात विश्वास निर्माण करण्यासाठी आम्ही राष्ट्रपती आदरणीय रामनाथ कोविंद यांना केलं. आदिवासी भगिनी आमची दिदी द्रौपदी मुर्मू, 75 वर्षानंतर आमच्या आदिवासी बंधू भगिनींच्या मनात हा आत्मविश्वास की या देशाच्या मुख्य प्रवाहात आम्हीही आहोत. अनेक योजना शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी. आता पुरुष स्त्री याच्यामधलं जो दर होता, पुरुष 1000 असायचे तर 920 महिला असायचे. पण आता बेटी बचाव बेटी पढाव, मातृवंदन योजना या माध्यमातून आज हे गुणोत्तर हे बदललं आहे. नारी से नारायणी तक मोठा निर्णय घेतला. जातीय जनगणनेसोबत महिलांना 33% लोकसभा विधानसभेत आरक्षण दिलं जात आहे. तर माननीय मोदीजींनी असंख्य कामं ही गोरगरिबांसाठी, वंचितांसाठी, अनुसूचित जाती असेल, जमाती असेल, ओबीसी असेल, भटक्या विमुक्त जाती असेल, शेतकरी असतील, महिला असतील, दीन दुर्बल शोषित पीडित अंध अपंग निराधार वंचितासाठी जे सेवा कार्य केलं, ज्या मतदारांनी मतरूपी आशीर्वाद देऊन सेवेची संधी दिली, त्यांच्यासमोर आम्ही आज लेखाजोखा मांडला.